छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण आपल्याला कळतात, पण आपण ते नकळत करत नाही आणि त्याच्यामुळं खरोखर जीवनाचा एक आनंद मिळणार आहे हे माहिती असूनसुद्धा आपल्याकडनं होत होत. ते ह्या कार्यक्रमामुळे आपल्या लक्षात आलं आणि नक्कीच आपण ते अंमलात आणि तरी आयुष्यात त्याचा नक्की आम्हाला फायदा.
त्यामुळे आमचे जे ज्या एकमेकांचे दुःख वगैरे होते ते सगळे त्यांनी आमचे सोडवलेले आहेत. त्यांच्या एवढ्या एका कार्यक्रमामुळे त्यामुळे आमच्या जीवनाला खूप आनंद आलेला आहे. मी सगळे म्हणजे खूप आभार मानते.
स्वतःकडे कसं पाहायचं आणि स्वतःकडून देवाकडे आणि स्वतःकडून देशाकडे कसं पाहायचं, तिचा इझिली आणि जेवढं सुंदर मेसेज दिला त्याच्यातून त्यांना प्लीज don't find.
आणि सांगण्याची पद्धत पण अतिशय सुरेख, त्यामुळे मनापर्यंत
आणि ते कसं बोलतात की अगदी आपलेपणाने
आपलेपणाने समोर येतात, आपल्या समोरच येऊन उभे राहतात.
ते छान वाटतं.
मी बऱ्याच वर्षापासून सखी मंचची मेंबर आले, परंतु मी बरेच कार्यक्रम आत्तापर्यंत अटेंड केले. आजचा जो कार्यक्रम आहे खरोखर म्हणजे काही शिकण्यासारखं, काही घेण्यासारखं.
या आधुनिकतेचा आणि पण जुन्या गोष्टी, जुन्या संस्कृतीचा अतिशय सुंदर मेळ घातलेला त्यांनी.
की आम्ही विचार करून आलेलो घरून की थोडा वेळ बसूया, एंटरटेन होतं का नाही बघूया आणि निघून जाऊया. पण खरोखर संतोष सर खूप खूप आभारी आहे. म्हणजे तुम्ही खरोखर अंतरंगातल्या ज्या भावना आहे त्या भावनांना वाट मोकळी करून दिलेली आहे.
मी ॲक्च्युली फक्त 10 मिनिटाचा वेळ काढूनच आलेली होती, पण मी पूर्ण प्रोग्रामसाठी थांबली की मला प्रोग्राम सोडून जाण्याची इच्छाच नाही झाली.
गेले 15 वर्ष आम्ही जवळजवळ ह्या लोकमत सखीच मंचचे सदस्य आहोत. आत्तापर्यंत अनेक मनोरंजनात्मक कार्यक्रम झाले, विविध प्रकारचे कार्यक्रम सखीने साजरे केले, पण आज पहिल्यांदाच हा सुंदर असा अप्रतिम प्रॅक्टिकल वर्क असलेला कार्यक्रम आम्हाला पाहायला मिळाला.
पती पत्नीचं जे नातं असतं त्याच्यातलं मला जिवंतपणा खूप भावला की आपण पती परमेश्वर, प्रेम, विश्वास, सेवा याच्यापेक्षाही पती पत्नीतलं खरं अस्तित्व मला आज जाणवलं.
खूप इमोशनल, खूप छान. एकमेकाचं नातं कसं असावं, एकमेकाच्या नात्यात कसं गुंफून राहावं आणि जीवन कसं समृद्ध करावं याचं उत्तम शिक्षण किंवा याचं उत्तम अनुभूती सरांच्या कार्यक्रमावर येते. आमच्या सर्व नागरिकांतर्फे नाशिकच्या त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि त्यांचं खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.